नमस्कार, news uncut मध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. राज्य सरकार तात्काळ बरखास्त करा, काँग्रेसची राज्यपालांकडे मागणी. उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात मांडला देशमुख हत्या प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रम. मुख्यमंत्री साहेब, शेतकरी आत्महत्या थांबवा, गुरुदेव युवा संघाची आर्त हाक. आणि बुधवारी देशभरात युपीआय आणि बँकिंग सेवा अडीच तासांसाठी ठप्प. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, news uncut मध्ये आपलं स्वागत. हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. सर्वात पहिली महत्त्वाची बातमी आहे. राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखणे, शांतता स्थापित करणे आणि त्याचबरोबर जनतेमध्ये बंधुभावाचं वातावरण राहील हे पाहण्याची संवैधानिक जबाबदारी राज्य सरकारवर आहे. मात्र दुर्दैवाने महायुती सरकार जाणीवपूर्वक धार्मिक तेढ निर्माण करी-, करण्याकरिता धर्माधर्मात विष पसरवत आहे. मंत्री आणि मुख्यमंत्री चिथावखीवर वक्तव्य करतायत आणि त्यापूर्वक वर्तवणूक संविधान विरोधी आहेत. त्यामुळे राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडली आहे आणि याच पार्श्वभूमीवर राज्य सरकार तात्काळ बरखास्त करण्यात यावी अशी मागणी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने राज्यपालांकडे केली आहे. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी काल पहिल्यांदाच युक्तिवाद करताना थेट वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीतील सहकाऱ्यांनी कशा प्रकारे संतोष देशमुख यांची हत्या केली, त्यामागील कारण काय आहे याचा सविस्तर तपशील न्यायालयासमोर मांडलाय. संतोष देशमुख खंडणी प्रकरणात आडवे येत असल्याने त्याला कायमचा धडा शिकवा असं विष्णू चाटे म्हणाल्याचा उल्लेख उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात केल्याची माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून उज्ज्वल निकम यांना दिली आहे.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा खून हा एका मोठ्या कटाचा परिपाक आहे आणि हा कट कसा होत गेला, कसा शिजला हे तारखेप्रमाणे न्यायालयाला सांगितलं. त्याचप्रमाणे प्रत्येक तारखेबाबत आमच्याजवळ पुरावा आहे, हा देखील मी आज न्यायालयात दावा केला. विशेषतः ज्यांनी धमकी दिली, ज्यांनी वाल्मिक कराड याने जी धमकी दिली, त्याचप्रमाणे गँग लीडर हा तिथे प्रत्यक्ष आला आणि त्याने सुदर्शन घुलेने देखील त्या धमकीचा पुनरुच्चार केला. या सगळ्या गोष्टी सरकार पक्षाकडे व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या स्वरूपात आणि ऑडिओ रेकॉर्डिंगच्या स्वरूपात आहेत. आणि न्यायालयाने सांगितलं की हा कट म्हणजे एक कंटिन्युइंग क्रिमिनल कॉन्स्पिरसी आहे. हा कट दोन किंवा दोघांपेक्षा अधिक आहेच, परंतु हा कसा वाढत गेला आणि यातील आरोपी कसे दोषी आहेत, यातील एक फरारी आरोपी आहे, त्याच्याबद्दलही आम्ही कृष्णा आंधळेबद्दल न्यायालयाला विशद केलं की याचा देखील या गुन्ह्यात सहभाग कसा आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील आत्महत्या रोखण्यासाठी जिल्हा पातळीवर कुठलेच प्रयत्न होत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नकारात्मक भावना वाढली आहे. जिल्ह्यातील प्रत्येक कार्यालयात शेतकऱ्यांशी सौजन्याने व्यवहार व्हावा, त्याचे प्रश्न सोडवावेत अशी मागणी करत गुरुदेव युवा संघाने मुख्यमंत्री साहेब शेतकरी आत्महत्या थांबवा अशी आर्त हाक दिली आहे. आत्महत्यांची बाब गंभीर असून सरकारने याकडे दुर्लक्ष केल्यास गुरुदेव युवा संघ आपल्या स्टाईलने प्रशासनाला जाब विचारेल असा इशारा मनोज गेडाम यांनी आपल्या निवेदनातून दिलाय.
जो यवतमाळ जिल्ह्याला जो कलंक लागला आहे, शेतकरी आत्महत्येसाठी प्रसिद्ध आहे. आजवरी कोणताच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब यांनी कधीच पुढाकार नाही केला. आणि लोकपती लोकप्रतिनिधी तर शेतकऱ्याच्या कोणत्याच पाठीशी नाही, त्यांना बोगस बियाणे मिळते व इतर शेतकऱ्याला सामना करावा लागत आहे. यामुळे शेतकरी अजून शेतकऱ्याच्या आत्महत्येशिवाय हे थांबणार नाही आणि यासाठी तुम्ही पुढाकार घ्या मुख्यमंत्री साहेब. आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती केली आहे. संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये किती आत्महत्या झाले हे तु तुम्हाला डॉक्युमेंट आम्ही तुमच्या कार्यालयाला सादर केले आहे. त्वरित यवतमाळ जिल्ह्याचा विकास करा आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या त्वरित थांबवा, ही आमची मागणी आहे. जय गुरुदेव.
जळगाव जिल्ह्यातील शेतकरी कर्जदार सभासदांसाठी जिल्हा बँकेने एक मोठी घोषणा केली आहे. या चालू वर्षातील पीक कर्जाची फक्त मुद्दल रक्कम एकतीस मार्च पूर्वी भरल्यास शून्य टक्के व्याजदराचा लाभ मिळेल अशी माहिती बँकेचे चेअरमॅन संजय पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शेतकऱ्यांची कर्जफेड सुलभ होण्यासाठी बँकेने तीस आणि एकतीस मार्च या सुट्टीच्या दिवशीही आपल्या सर्व शाखा सुरू ठेवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी सभासदांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि या वेळेत कर्जफेड करावी असं आवाहन बँकेने केलंय.
कहाले करते.
नुसतं त्यांचंच नाही, आम्ही तर सगळ्यांनाच म्हणतोय की तुम्ही आमच्या पक्षात या. आम्ही विद्यमान आमदारांनाही म्हणतोय की तुम्हाला जर तिकडे काही संधी मिळत नसेल तर आमच्या पक्षात या. सगळ्यांना म्हणतोय आम्ही, माजी आमदारांना म्हणतोय, माजी खासदारांना म्हणतोय, माजी मंत्रींना म्हणतोय. आमच्याकडे अजूनही शरद पवार काँग्रेसमध्ये मोठमोठे पदाधिकारी आहेत ज्यांनी निवडणुका लढल्या आहेत, त्यांचे आम्हाला फोन येतात की भाऊसाहेब थांबा, आम्ही तुमच्याकडे येतो. आम्ही सगळ्यांनाच पक्ष वाढवण्यासाठी, संघटन वाढवण्यासाठी या राज्याचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, आमचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि आमचे जळगाव जिल्ह्याचे आमदार अनिलदादा पाटील आणि मी स्वतः संजय पवार जिल्हा अध्यक्ष आणि तिकडे उमेश नेमाडे, आमची प्रामाणिक इच्छा आहे की जो कोणी चांगला कार्यकर्ता पक्ष संघटन वाढवेल त्याला पक्षात घ्यावे, त्याचं स्वागत करावं.
आणि आपण बातमीपत्रात एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात पुढची एक महत्त्वाची बातमी. बुधवारी संध्याकाळी देशभरात युपीआय आणि बँकिंग सेवा अडीच तास ठप्प झाल्याने एकच खळबळ उडाली. लोकांना डिजिटल व्यवहारात मोठ्या अडचणी आल्या, तर दहाहून अधिक बँकांच्या सेवांवरही मोठा परिणाम झाल्याने लोकांना नाहक त्रास सहन करावा लागला. या तांत्रिक बिघाडाचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून या कालावधीत सर्वाधिक म्हणजे तेवीस हजार तक्रारी नोंदवल्या गेल्या. रात्री उशिरा या सुविधा पूर्ववत झाल्याने लोकांनी सुटकेचा निश्वास टाकल्याचं पाहायला मिळालं. पुणे जिल्ह्यातील दौंड शहरात कचऱ्याच्या ढिगाऱ्यात मृत अर्भक आणि इतर मानवी अवशेष आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. याचा तपास केल्यानंतर हे मृत अर्भक भंगाळे हॉस्पिटलमधील असल्याचं समोर आलंय. नजर चुकीने ही बाब घडल्याची भंगोळे हॉस्पिटलकडून कबुली देण्यात आली असून याबाबत दौंड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपासांती योग्य ती कारवाई केली जाईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
सर, दौंडमध्ये अर्भक सापडलं होतं, काय कशा पद्धतीने आपल्याकडून कारवाई करण्यात आली आणि काय फॅक्ट समोर?
ह्यामध्ये आपण सर्वांना माहिती आहे की काल दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी सव्वा नऊच्या सुमारास आम्हाला वन वन टूवर ह्या संबंधाची माहिती मिळाली होती. तेव्हा आमच्या दौंड येथील पोलीस स्टेशन आणि डी वाय एस पी ह्या दोघांच्याही टीम्सनी तिथे व्हिजिट केलं असता त्याच्यामधल्या हे सगळ्या गोष्टी आम्ही ताब्यात घेऊन त्यांचा पंचनामा करून आम्ही योग्य त्या परीक्षणाकरता ते पाठवले होते. आज त्याच्यामध्ये असं निष्पन्न होतं आहे की त्याच्या संबंधाची जबाबदारी एका हॉस्पिटलने घेतलेली आहे आणि त्या अनुषंगाने आमचा पुढचा तपास चालू आहे. आम्ही कालच्या तारखेतच जी भारतीय न्याय संहिता आहे त्या अनुषंगाने कलम एकोणनव्वद नव्वद आणि कलम दोनशे एकाहत्तर आणि दोनशे बहात्तर ह्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे.
तर काही कमिटी नेमली आहे काय या संदर्भात आपण?
नाही, ह्या संदर्भाने जे आहे त्यांचा काय क्रिमिनल निग्लिजन्स आहे, तो कोणाचा आहे, त्याच्यामध्ये नेमका तसा खरोखर तसा निग्लिजन्स आहे की ह्याच्या पलीकडे पण काही आहे, ह्या सगळ्याच गोष्टी ज्या काही आहे त्या तपासाअंती स्पष्ट होतील.
त्याच्यानंतर गुन्हा.
त्याच्यानंतरच आम्ही म्हणजे त्या संबंधित व्यक्तीवर योग्य ती कारवाई करू.
बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड सुरू असून त्याकडे वन विभागाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष असल्याने वृक्षाच्या लाकडांची तस्करी केली जाते. बीड शहरातील टिंबर मार्केटमध्ये असलेल्या लाकडाचा साठा कोणी आणि कसा आणला हे तपासलं जात नसल्याने वन विभागाच्या अधिकाऱ्यांवरच कारवाई करावी अशी मागणी युवा सेनेचे मराठवाडा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली आहे.
बीडमध्ये अठ्ठावीस ते एकोणतीस सॉमिल आहेत. त्या सॉमिलवरती अनलिगली माल येतोय. नीम हे कोणाच्या आशीर्वादाने येतोय? ह्यांचा आका कोण आहे? अशोक काकडे यांचा आका आहे. त्यांचा बोका तो गाडे कोण आहे? लक्ष्मण गाडे, तो त्यांना हप्ते ह्यांच्याकडून जमा करून देतोय. ह्यांना हप्ते जमा करून देतोय, पुन्हा त्यांच्यावर त्यांच्या आशीर्वादाने यांच्या सॉमिल चालू आहे सध्याच्याला. आणि ह्यांच्या सॉमिलमध्ये इतका माल आहे की तुम्ही येऊन बघा किती माल आहे सॉमिलमध्ये एक एक जणाच्या, खूप मोठा माल आहे. आणि हा माल इथून कट करून हे कट साईज माल इथून बँगलोरला पाठवतात तस्करी करता इथून. आणि ते बीडमधून दहा टायर ते बारा टायर ह्या जी गाड्या बीडमधून दोन ते तीन गाड्या भरून जात आहे रोज कुठे बँगलोरला. आणि त्या त्या चार दोन गाड्या कट साईज मालसाठी तर सत्तर ते ऐंशी गाड्या माल कापावा लागतो लाकडं, तेव्हा त्या दोन गाड्या कट साईज माल निघतो त्याच्यामध्ये फ्रेश माल. इथून इतका माल कटिंग होतोय कोणाच्या आशीर्वादामुळे? फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या आशीर्वादामुळे. ह्यांच्या मागे एक तर डेपोचा पण हात असू शकतो.
यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेत आहोत. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात पुढील काही महत्त्वाच्या घडामोडी. गेल्या दोन तीन महिन्यांपासून बडनेरा शहरात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. आठवडाभर नळांना पाणीच येत नसल्याने संतप्त नागरिकांनी आता माजीप्रा कार्यालयात धडक दिली आहे. भाजपचे प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी नियमित आणि सुरळीत पाणी पुरवठ्याची मागणी करत अधीक्षक अभियंत्यांची भेट घेतली आहे. शहरातील नागरिकांना किमान एक दिवसाआड तरी नियमित पाणी पुरवठा करावा, अन्यथा नागरिक रस्त्यावर उतरतील असा इशारा शिवराय कुलकर्णी यांनी प्रशासनाला दिला.
बडनेरा विधानसभा मतदारसंघातील जो अमरावती शहराचा भाग आहे त्या संपूर्ण भागामध्ये गेल्या दोन तीन महिन्यांपासून पिण्याच्या पाण्याचा बिकट प्रश्न निर्माण झालेला आहे आणि पूर्ण शहरामध्ये भयंकर मोठी ओरड आहे. पाणी मिळत नाही लोकांना, आठ आठ दिवस नळ येत नाही, नळ आले तर पाणी येत नाही, पाणी शेवटच्या वस्त्यांमध्ये शेवटच्या घरांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे उन्हाळा यावर्षी मार्चमध्येच खूप तापायला लागलेला आहे आणि लोकांना पाण्याची मोठी समस्या होते आहे. आणि म्हणून आज जीवन प्राधिकरणच्या ऑफिसमध्ये जीवन प्राधिकरणचे अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, उपअभियंता आणि जे संबंधित अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांसोबत मी वेगवेगळ्या नगरातले वेगवेगळ्या परिसरातल्या सगळ्या नागरिक बंधूंसोबत त्यांच्यासोबत आज बैठक घेतली. त्यांना सगळ्या शहरातल्या समस्या त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या आणि याच्यावर तात्काळ उपाययोजना कराव्या यासाठी त्यांना विनंती केली.
मागील शतकातील दुर्मिळ अशा विंटेज अँड क्लासिक कार्सचं अनोखं प्रदर्शन एकोणतीस आणि तीस मार्चला पुण्यातील Royal Western Indian Turf Club येथे आयोजित करण्यात आलंय. या सोहळ्यात पुण्याच्या समृद्ध ऑटोमोटिव्ह वारशाचा उत्सव साजरा केला जाणार आहे. हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुलं असल्याची माहिती Vintage and Classic Car Club and Indian chairman Nitin Dosa यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. महाराष्ट्रासह देशभरातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दख्खनचा राजा श्री ज्योतिबाची चैत्र पौर्णिमा यात्रा बारा एप्रिलला साजरी होणार आहे आणि आज पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा प्रशासन आणि देवस्थान समितीच्या वतीने जय्यत तयारी देखील सुरू करण्यात आली आहे. मंदिरात रंगरंगोटी आणि स्वच्छता मोहीम राबवण्यात येते आहे. यंदाची यात्रा प्लास्टिक मुक्त होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.